मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मीन राशीच्या जातकांवर याचे परिणाम काय होणार आहे या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या जीवनामध्ये काही संकट असेल, काही त्रास असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात आणि आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं तुम्ही सल्ला घेऊ शकतात, मार्गदर्शन घेऊ शकतात. नक्कीच आपल्या जीवनातील अडचणी, त्रास, दोष सगळ्या जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येणार आहे. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येणार आहे. 14 जून याच दिवशी सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 29 जूनला बुध ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला मीन राशीच्या लोकांवरती याचे परिणाम काय असणार आहे. प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नस्थान म्हणतो, प्रथम स्थानामध्ये मीन राशी विराजमान आहे. राहू ग्रह तिथे लग्नी आलेला आहे आणि या स्थानाचा स्वामी प्रथमाचा गुरु हा ग्रह तृतीय स्थानामध्ये जाऊन विराजमान झालेला आहे. आत्तापर्यंत मीन राशीचे लोक द्विधा अवस्थेनं चाललेले होते. व्यवसाय करू, नोकरी करू, नेमकं काय करायचं आहे. परंतु या जून महिन्यामध्ये स्वतः भाग्य आणि प्रारब्ध तुमच्या बरोबर असणारे, तुम्ही करा, पराक्रम शक्ती तुमच्या बरोबर असेल, निर्णय फक्त तुमचा पक्का झाला पाहिजे. मग हा निर्णय तुम्ही कोणाकडनं करू शकतात? वेळ पडली तर तुम्ही भावाकडनं मार्गदर्शन घ्या, बहिणीकडनं मार्गदर्शन घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक असेल, योगदायक असेल, ते तुमचं कार्य नक्की तुम्हाला परिपूर्ण व्हावं यासाठी मार्गदर्शन करतील. याचबरोबर राहू महाराज लग्नी आहे, त्यामुळे अचानक तुम्ही जीवनामध्ये पुढे जाल, ज्याचा तुम्हाला कधीही मनामध्ये विचारही नव्हता की माझी एवढी प्रगती होऊ शकेल. परंतु गुरुग्रह हा अगदी 12-13 वर्षांनी लग्नेश पराक्रमामध्ये आलाय, म्हणजेच तुमच्या मागे तुमची शक्ती उभी राहते.
तुम्हाला फायदा तिचा काय करून घ्यायचा आहे? अगदी तुम्ही डगमगता, कुठल्याही गोष्टीचा वाईट विचार न करता व्यवसाय टाकलाय, पुढे जा, कार्यसिद्धी होईल. नोकरीसाठी, शिक्षणासाठी प्रयत्न करताय, मग आली वेळ तर परदेशात जावं लागेल, बाहेर गावात जावं लागेल, बाहेर राज्यात जावं लागेल, तुम्ही जा, थांबू नका, फक्त तुम्ही आपलं कार्य करत राहा, यश तुमच्यासाठी नक्की ठरलेलं आहे. द्वितीय स्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे आणि तिथे मंगळ ग्रह आलेला आहे स्वराशीचा. आता द्वितीयेश द्वितीयात येणं म्हणजे धनाची वर्षा होणं. मग ती कशा प्रकारे तुम्ही जर कार्य आता हे करत राहिला, एखाद्या कामामध्ये तुम्ही स्वतःला झोकून दिलं, विशेष करून कमिशन एजंट असाल तर मोठा पैसा मिळेल, खरेदी विक्रीमध्ये धनलाभ होईल. त्याचबरोबर स्वतःचं इलेक्ट्रॉनिक्सचं काही दुकान असेल त्यामध्ये यश मिळेल. तुमचा काही चहाच्या पत्तीचा व्यवसाय असेल म्हणजे चहा पावडरचा, तुम्ही होलसेलचा व्यापार त्यामध्ये करत असाल तर त्यामध्ये एक मोठी ग्रीप, मोठी प्रगती तुमची जीवनामध्ये जे दिलेलं तुम्हाला काही टार्गेट असेल व्यवसायानं की तुम्ही हे करा, ते तुम्ही या जून महिन्यामध्ये परिपूर्ण करताय. याचबरोबर मित्रांनो, या मेष राशीचा मंगळ इथे असणं म्हणजेच अग्नितत्वाच्या संदर्भातल्या सगळ्या विषयांमध्ये तुम्हाला धनप्राप्ती होईल. विशेष करून रासायनिक कारखाना असेल, याचबरोबर स्पर्धा परीक्षांमध्ये यश असेल, याचबरोबर तुमच्या वडिलोपार्जित जमिनीचे काही निर्णय निकाल येणं बाकी असेल, कौटुंबिक काही वाद असतील तर ते दूर होणार आहेत आणि तुमचा विजय त्यामध्ये होणार आहे. याचा अनुभव, याचा प्रत्यय मीन राशीचे लोक या जून महिन्यामध्ये घेतील. तृतीय स्थानामध्ये वृषभ राशी आहे. अगदी 12 जूनला शुक्र ग्रह चतुर्थात येऊन विराजमान होतोय. म्हणजेच केलेल्या कष्टांचं चीज, तुम्ही केलेला पराक्रम, तुम्ही कमवलेली लक्ष्मी ही स्वतःचं घर घेण्यासाठी तुम्ही पहिली उपयोगात आणणार आहात. ज्यांची वास्तू झालेली आहे ते आपल्या मुलांच्या दृष्टीनं, प्रगतीच्या दृष्टीनं शेत जमीन घेतील, शहरामध्ये एखादा प्लॉट घेतील किंवा फ्लॅट घेतील. तुमची गुंतवणूक ही जमिनीच्या संदर्भामध्ये, कुटुंबाच्या संदर्भामध्ये असणार आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये वाहन घेण्याचा योग आहे, जमीन घेण्याचा योग आहे. परिवाराला ज्या काही गोष्टी हव्या आहेत, नको आहेत, ज्या तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होता घेण्यासाठी, त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या. कधी पैशांची अडचण, कधी मानसिकता होत नव्हती, कधी अनेक एका कामाला 10 विघ्न येत होते, ते दूर होतील. जून महिन्यामध्ये तुमच्या सगळ्या इच्छा, मनोकामना परिपूर्ण होणार आहेत.
पंचमस्थान, संततीसाठी जर मीन राशीचे लोक या महिन्यात प्रयत्न करत असेल तर त्यांनी थांबावं. कुठलाही चांगला योग त्यांच्या पत्रिकेमध्ये होत नाहीये. डॉक्टरी इलाज करत असाल तर थोडे पैसे आपले वाया जाऊ शकतात. आध्यात्मिक जरी उपाय करत असाल तर त्यामध्ये यश मिळणार नाही. मग गुरुजी आम्ही प्रयत्न करायचा नाही का? तशी ग्रहस्थिती अनुकूल तुमची असेल त्यावेळेला तुम्ही जर प्रयत्न केला तर आपला केलेला पैसा खर्च हा वाया जात नाही. बऱ्याच वेळेला टेस्ट ट्यूब बेबी असेल, IVF असेल, यासाठी प्रचंड पैसा लागतो. मग आपल्याला थोडंसं वेळ, काळ, योग्य टायमिंग, आपल्या ग्रहांचे योग बघून हा विषय करायला काय हरकत आहे मित्रांनो? ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शन करणारं शास्त्र आहे. डॉक्टर इलाज तुम्ही केला पाहिजे, परंतु आपल्या पूर्वजांनी, ज्योतिषांनी किंवा जे ग्रंथ लिहून ठेवले आहेत त्यात काही योग आहेत, त्या योगांच्या माध्यमानं जर आपण गेलो नक्की आपला मार्ग हा शुभकर होतो. षष्ठ स्थान, ह्या षष्ठ स्थानामध्ये सिंह राशी आहे आणि षष्ठेश सूर्य हा चतुर्थात 14 जूनला जाऊन विराजमान झालेला आहे. आता षष्ठेश चतुर्थात जाणं, घराच्या आजूबाजूला नोकरी मिळणं, घराच्या आजूबाजूला कामधंदा येणं, लांब गेलेला होता, बदली लांब झालेली होती, काही ओळखीनं काही आर्थिक मदत करून देऊन घेवाण करून तुम्ही घराच्या जवळ येऊ शकतात. याचबरोबर मातुल घराण्याशी प्रेम तुमचं जास्त जुळू शकतं, ते तुमच्या सहवासात येऊ शकतात, त्यांना आर्थिक तुम्हाला थोडी बहुत मदत करावी लागू शकते. एखाद्या वेळेला मित्राला घर घ्यायला पैसे असेल, तुमच्या मातुल घराण्यातील लोकांना काही दवाखान्यासाठी, आरोग्यासाठी तुम्हाला खर्च, मदत, पैसा द्यावा लागू शकतो, द्या तुम्ही, वेळेवरती ते तुम्हाला पुढे कामा येतील. सप्तम स्थान, ज्याला आपण वैवाहिक स्थान असं म्हणतो, विवाहाचं सुख म्हणतो, येथे केतू ग्रह विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह चतुर्थामध्ये विराजमान झाला आहे आणि तोही मिथुन राशीचा, म्हणजेच इथे बुधाचा भद्र नावाचा राजयोग तयार होतोय. आपल्या आईच्या नातेवाईकातील मुलगी आपली पत्नी म्हणून येणं, त्याचबरोबर आईच्या नातेवाईकांकडनं आपला विवाह निश्चित केला जाणं, विशेष म्हणजे समोरचा आपला जो लाईफ पार्टनर आहे, आपला पती असेल, पत्नी असेल, ते नोकरीला आहे, ते गव्हर्नमेंट सर्वंट आहे, प्रायव्हेट जॉबला आहे, स्वतःच्या पायावर उभे आहे, त्यांचं कार्य तत्पर आहे, त्यांनी स्वतःच्या हिमतीनं स्वतःचं घर घेतलेलं आहे, वाहन घेतलेलं आहे. असा व्यक्ती जीवनामध्ये येणं म्हणजे आपल्या जीवनाचा उत्कर्ष होणं, प्रगती होणं, जीवनामध्ये पुढे जाणं. बुधादित्य योग होतोय, भद्र योग होतोय, यांसारख्या गोष्टींसारखं सुख मीन राशीच्या लोकांना या महिन्यात अनुभवायला मिळेल.
विवाह निश्चिती होईल. भागीदारीत व्यवसाय करताय, 100% करा, यशस्वी आहात. याचबरोबर जे शिक्षक असेल, प्राध्यापकासाठी प्रयत्न करत असेल, PhD करायचे असेल, MPhil करायचा असेल, सेटनेटची परीक्षा द्यायची असेल, मीन राशीच्या लोकांनी द्या, अगदी सहज तुम्ही पास होणार आहात. अष्टमस्थान येथे तुला राशी आहे. स्वामी शुक्र देवता हे चतुर्थामध्ये गेलेले आहेत 12 जूनपासून. अष्टमेश चतुर्थात जाणं, पूर्वजांची जमीन मिळणं, मातुल घराण्यातील लोकांची जमिनीचे वाद मिळून आर्थिक पैसा मिळणं, विम्याचा लॉटरीचा फायदा होणं, शेअर मार्केटमध्ये यश मिळणं, अटकलेला फंड पैसा आपला परत आपल्याला मिळणं, अतिशय सुंदर योग. आणि त्याचा उपयोग तुमच्या घर घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी, जमीन घेण्यासाठी तुम्ही कराल. भाग्यस्थान, याला नवमस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता धनस्थानामध्ये गेला आहे. भाग्येश धनामध्ये जाणं, भाग्याला कर्तृत्वाची जोड मिळून धनप्राप्तीचा योग होणं आणि परिवाराच्या जवळ राहणं. बरेच लोक कष्ट करतात परंतु परिवाराला वेळ देऊ शकत नाही. तो वेळ तुम्ही मीन राशीचे लोक देणार आहात, परिवाराच्या आनंदात सहभागी होणार आहात. अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळेल. दशमस्थान धनु राशी विराजमान येथे. कर्मस्थान, या स्थानाचा मालक गुरुदेवता पराक्रमामध्ये गेला आहे. स्वतःच्या कर्मावरती निष्ठेवरती विश्वास आहे. आतापर्यंत केलेलं निष्ठेनं कर्म, त्याचं तुम्हाला फल प्राप्त होण्याचा हा जून महिना आलेला आहे. तुमच्या कार्याचा आलेख हा वाढण्याचा योग आहे, मोठी जबाबदारी मिळण्याचा योग आहे, संघटन करण्याचा योग आहे. याचबरोबर अनेक लोकांना बरोबर घेऊन तुम्ही मार्केटिंग क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या पदावर जाण्याचा योग आहे. आर्थिक मोठी उलाढाल करण्याचा योग आहे. वाटत नव्हतं एवढं कार्य तुम्ही कराल, परंतु सहज करून गेला. याचं कारणही तसंच आहे, कर्मेश पराक्रम स्थानामध्ये जाणं. एकादश स्थानाचा मालक व्ययात आहे. आलेल्या पैशाचं नियोजन नीट नेटकं करा, कोणाकडे हात पसरवण्याची गरज पडणार नाही. वेश व्ययात आहे, विपरीत राजयोग आहे, शनी महाराज आहे. हॉस्पिटल असेल, गरीब लोकांना असेल, याचबरोबर संघटना असेल, चॅरिटेबल ट्रस्ट असेल, यासाठी तुम्ही दान करणार आहात. देवधर्म, फक्त ते दान सत्पात्री असावं, ही गोष्ट महत्त्वाची. आपल्यासाठी शुभ अंक 7 आहे, अशुभ अंक आपल्यासाठी 9 आहे. शुभ रंग आपल्यासाठी निळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 21 तारीख, 22 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 16 तारीख आहे आणि 17 तारीख आहे.
एक मंत्र देतो, ह्या मंत्रावरती जर आपण निष्ठा ठेवली, श्रद्धेनं जप केला तर आपले जे दरिद्रता आहे, या मंत्राचं नाव आहे दरिद्रता नाशक मंत्र. जीवनातील संकट, त्रास, अडचणी सगळ्या हा मंत्र कमी करेल. मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. 108 वेळेला मंत्राचा जप करा, मग बघा याचा तुम्हाला किती सुंदर असा रिझल्ट मिळतो. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.